Fakt Marathi, Fakt Marathi.
मन घेऊन हर एक झोका.
काय करत होतात, काय चाललंय याच्या परीस फडबारा होता. कापडच वाद झाला. नाही.
मनू, ए मनू, काय चाललंय ग तुझं? चिडचिड नको करूस. काय होतंय काय मला सांग, काय हवंय तुला?
काय न
दागिने दागिने बघ का एवढंसं हात उरलाय तो भरून टाकू ना असा इथपर्यंत दागिने करू तुला. काळजीच करू नकोस. आणि खूप थकलेली दिसतेस तू. काय होतंय तुला? माणसं ठेव अजून कामाला 2-3 जास्त.
तात्या, तात्या,
अरे काय काय झालंय काय रे तुला? काय कळत नाही आम्ही काय करतोय.
तात्या, गडबड झाली.
काय झालं मला?
पौर्णिमा वहिनीने तळ्यात उडी घेतली
काय बोललास?
जीव द्यायला.
काय सांगतोस काय?
हो हो.
<laughs> वाड्याच्या परंपरेला जागली जागली ती वाड्याच्या परंपरेला. वाड्यावरच्या प्रत्येक बाईचं नशीबच साला खोटं. जी बाई वाड्यावर राहते ना तिचा अंत हा असाच. कसा? आत्महत्या.
तात्या,
आम्ही भोगलेत हे दैवाचे तडाखे. आमच्या डोळ्या देखत आमच्या बायकोनी.
जुन्या गोष्टी काढून स्वतःला त्रास करून घेऊ नका.
त्रास नाही, आनंद म्हण आनंद. आज वाड्याच्या किल्ल्याला असे हादरे बसलेत. पण वाईट इतकंच वाटते की ह्या सगळ्यासाठी आम्ही जबाबदार नाही.
तात्या,
राहू दे राहू दे मनोरमा, ही ही सगळे कपडे काढ. हां, कपडे काढ, साधी साडी नेस, दागिने कमी कर. मी सुद्धा तालुक्याला जायचं माझं रद्द करतो. गावातल्या लोकांना कळायला हवं की मी कितीही शत्रुत्व घेतलं तरी माझं नातं आहे त्या वाड्याशी.
अहो तात्या,
तू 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 कपडे बदल रे, जा कपडे बदल.
अहो कपडे कशाला बदलायला हवे?
अरे वाड्यावर जायला नको का? गावातल्या लोकांना कळायला हवं की वाड्याच्या दुःखात मी किती सहभागी झालोय ते.
तात्या,
ऐकून घे. अरे ती बिचारी परकी पोर आहे, तिच्यासाठी चार अश्रू मला ढाळायला नकोत का?
अहो तसं नाही तात्या, तुम्ही ऐका माझं. हे बघा, आनंदाची बातमी आहे.
बोल. मग
पौर्णिमा काकू वाचल्या. हो, चित्रलेखाने वाचवलं त्यांना. म्हणजे काकूनी उडी घेतलीच होती, पण तेवढ्यात चित्रलेखा आली आणि त्यांना बाहेर काढलं. जीव वाचला त्यांचा. बरं झालं की नाही?
हा टाकाव टाकाव. कसल्या घाणेरड्या बातम्या आणतोय, कसल्या घाणेरड्या बातम्या आणतोय. का का दैव असा हातातोंडाशी आलेला सुखाचा घास काढून घेत आहे का? वाडा दुभंगावा म्हणून आम्ही आतुरतेनं वाट पाहतोय, पण कितीही संकट आली तरी हा वाडा पुन्हा अभेद्यच. कुणाच्या कुणाच्या पुण्याईने हा वाडा असा उभा आहे?
आम्ही जे ऐकतोय ते सगळं खरं आहे का?
मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं सरकार. पण पौर्णिमाताई असं वागू शकतील हे माझ्या मनाला पटतच नाहीये. त्या तशा खूप समजूतदार आहेत, पण असे भलते सलते विचार त्यांच्या डोक्यात भरवले गेले म्हणून त्या अशा वागल्या.
आणि या सगळ्याला कारणीभूत
मनोरमा, मनोरमा सरकार. मी शपथ घेऊन सांगते, ह्या सगळ्याला कारणीभूत मनोरमाच आहे. हवं तर मी देवावरचं फुल उचलायला तयार आहे. त्या दिवशी मी देवळात गेले होते त्यावेळेस हे सगळं मी पाहिलं.
असं धीर सोडून कसं चालल? मी जाणते तुमचं दुःख. बाई माणूसच बाई माणसाचं दुःख जाणणार नवं. पण काय बी म्हणा, तुम्ही आणि सतीशराव अगदी लक्ष्मीनारायणसारखा जोडा आहे बघा तुमचं. लई प्रेम करतात तुमच्यावर. तुम्हाला पोरगा होत नाही तरी बी त्यांनी तुम्हाला टाकलं नाही. खरं बोलते ना मी? नाही म्हणजे अहो पुरुषांच्या बाबतीत लई लई सोपं असतं बघा त्यासनी. म्हणजे ही बाई सोडली तर ती बाई, ह्या बाईला मूल होत नाही म्हणून दुसरं लगीन करतात. त्यांच्यासाठी काय हो, सगळा खेळ. पण बाईच्या जन्माचा हिसकोट होतो की. अहो माझ्या मेलीच्या जिभेला काही हाड, बोलशील परत बोलशील? मला खरंच तुम्हासनी दुखवायचं नव्हतं अहो खरंच. पण काय करणार, नातच आहे तसं आपलं. म्हणलं तर जवळचं, म्हणलं तर लांबचं, आणि बोलल्या बरोबर राहता येत नाही बघा. अहो आपला नवरा जरा यायला उशीर केला ना त्यांनी तर आपला जीव कसा कासावीस होतो बघा. त्यांनी त्याच्या ताटात काही टाकलं तर त्याचं उष्ट खायला बी लय गोड वाटतं. त्यांनी आपल्याला हाक जरी मारली ना तरी मन भरून येतं. त्याच्या तोंडून आपलं नाव ऐकताना असं वाटतं की आपण गाणंच ऐकतोय, वाटतं की नाही?
हे घे तुझ्यासाठी.
वहिनी, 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 अव नवऱ्याचं दुसरीचं झालं तर त्याच्या यातना बी तितक्याच वाईट हो. नवरा आपल्यासोबत असला ना की समदे आपल्याला बी किंमत देतात बघा, नाहीतर आपले हाल कुत्रं बी खाणार नाही. अव समदे जण कावळ्यासारखी टपून बसलेली असतात टोचाय आपल्याला, आणि त्यात जर पदरी मुलगा नसल तर आपलं जीवन काय हो पोथाऱ्यासारखं होऊन जातं बघा. आणि नवऱ्यानं जर दुसरं लग्न केलं तर का नाही करणार हो? त्याला पोरगा हवा असतो. बाईच्या भावनांचा कोणी विचार करतो का या दुनियेत? आणि त्यात जर घर श्रीमंताचं असलं तर मग काय बघायलाच नको. नाही, तुमचा वाडा बी श्रीमंतीतच मोडतो नाही? तेव्हा नाव चालवायला घरात मुलगा तर हवाच. तुमच्या वाड्याची सगळी सूत्र सरकारांच्या हातात, ते म्हणतील तसंच होणार. ते सतीशरावांचं दुसरं लगीन लावल्याशिवाय राहतील का हो? तुम्ही लाख नाही म्हणालो, सतीशरावांना बी लगीन नसेल करायचं, पण सरकारांचं काय? त्यांच्या पुढं कोणाचं काय चालणार आहे? अहो आणि एखादी तरणी ताटी बाई पुरुषाच्या आयुष्यात आली की मग काय हो, पहिली बायको अळणी होऊन जाते, अडचण बनते. मग तुम्ही बी वाड्याच्या कुठल्या तरी कोपऱ्यात पडणार. अहो आणि असं झालं म्हणजे तुम्ही तुमच्या नवऱ्याकडे बघत नुसतं झुरत राहणार, रातीच्या राती एकट्याने जागून काढणार. बाईच्या जातीला कुठं तोंड असतं का हो? कुठं काय बोलायची सोय नाही, बाईला हक्काने काही मागताच येत नाही. अहो आणि नवराच आपला राहिला नाही तर काय अर्थ आहे का हो जगण्याला?
मी नाही असं जगू शकणार, नाही जगू शकणार. सतीश.
विठू,
इलय जी अक्कादा.
सरपंच, पुजारी आणि मनोरमाला बोलावणं पाठवा.
होय अक्कादा.
जर मनोरमानी हे सगळं कबूल करायला नकार दिला तर हे सगळं तुम्हाला साऱ्या गावासमोर सांगावं लागेल.